कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रात महिला संघटनातर्फे त्याचप्रमाणे कल्याण ग्रामीण अध्यक्ष नंदू परब यांच्या नेतृत्वाखाली आणि मनीषा राणे कल्याण ग्रामीण महिला अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज ग्रामीण भागात महिलांतर्फे अक्षय शिंदे याचा एन्काउंटर केल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कौतुकास्पद असा एक जल्लोष कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात महायुतीचं स्वागत करून देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या कामगिरीबद्दल या महिलांना कृतज्ञता व्यक्त केली. तर बदलापूर चिमुकली अत्याचार प्रकरणात न्याय मिळवून देऊन अक्षय शिंदे याला यमसदनी पाठवल्याबद्दल पोलिसांचेही आभार मानलेले आहेत. तर पेढे वाटून हा जल्लोष साजरा करण्यात आला. Bureau report, Dombivli fast. यावेळेस ग्रामीण महिला अध्यक्ष मनीषा राणे यासहित महिला कल्याण जिल्हा अध्यक्ष रेखा चौधरी, अर्चना सूर्यवंशी, राजश्री राजपुरोहित, नीता गवस, निर्मला मानकर, भारती गढवी, सुवर्णा कुमार, तेजश्री अंगणे, धनश्री भिडे, संगीता देशमुख, साक्षी गुजर, आदिती सावंत, अनामिका मयेकर, करिश्मा प्रताप, नीतू मौर्य, मथुराय या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्या तशाच पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. Bureau report, Dombivli fast.
आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस या साहेबा यांनी जी हे निर्णय घेतला तो खूप चांगल्या प्रकारे निर्णय घेतलेला आहे आणि महाराष्ट्राचं पूर्ण भवितव्य हे देवेंद्रजीच करू शकतात.
महिला धार्जिणे धोरणं हे सरकार आखत आहे, याचा कशा प्रकारे तुम्ही बघता?
महिला धोरण जे सरकारने आखलेलं आहे ते खूप चांगल्या प्रकारे आखलेले आहे. महिला आणि पूर्ण महाराष्ट्र या सरकारवर खुश आहेत.
आज कशा प्रकारचा तुमचं हे म्हणजे जल्लोष आहे?
आज जे जल्लोष म्हट जल्लोष असं नाही आहे, पण जे सरकारने जो आता निर्णय घेतला बदलापूरच्या चिमुकल्यांच्या विरुद्ध, तो खूप चांगला निर्णय घेतला पोलीस प्रशासनने. त्याबद्दल आम्ही युती सरकारचे आणि आपले गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
ही घटना आणि हे सरकार ही देवा की अदालत आहे. आपण पाहतोय देवा देवाची देवा की अदालत म्हणजे देवाभाऊंची अदालत आहे. यामध्ये क्विक ॲक्शन आणि क्विक रिॲक्शन त्याप्रमाणे होतं. एखाद्या एका नरा नराधमाने जे कृत्य केलं होतं, नीच कृत्य केलेलं होतं, त्या कृत्याची त्यांनी त्याला त्याची भीती न राहता, त्याला त्याची लाज न राहता त्यांनी परत पोलिसांच्या कमरेचं रिव्हॉल्वर काढून तो फायर करत होता. पण पोलीस हे सतर्क होते, त्यामुळे त्याने त्यांनी त्यांचा एन्काउंटर केला आणि त्या नराधमाचा खात्मा केला. यामुळेसाठी मी देवाभाऊ आणि पोलीस प्रशासनाचे धन्यवाद मानतो. आणि या गोष्टीमुळे, ह्या कृत्यामुळे, ह्या एन्काउंटरमुळे समाजामध्ये अशी भावना परत हे असं नीच कृत्य करण्याची हिंमत कोणामध्ये होणार नाही. आणि ह्या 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 एन्काउंटरमुळे देशामध्ये हे आणि या धर्मा आपल्या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये कोणाची हिंमत होणार नाही.
भारत माता की जय! भारत माता की जय!